नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या मार्केटमध्ये भाज्या तर भरपूर आहेत आणि आपल्याला चटपटीत पण काहीतरी हवंच असतं. तर मी आज तुम्हाला एका अशा चटपटीत आणि झटकन होणाऱ्या अशा लोणच्याची रेसिपी दाखवणार आहे. Instant लोणचं, भाज्यांचं लोणचं. चला तर बघूया रेसिपी. हे पहा, आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. त्यासाठी प्रथम मी गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवणार आहे. आता हे पाणी उकळलेलं आहे. यामध्ये मी आधी घालणार आहे एक अर्धा चमचा साखर, ती का घालायची ते पण सांगते, आणि पाव चमचा मीठ. त्यामुळे एकतर भाज्यांना टेस्ट चांगली येते आणि दुसरं म्हणजे भाज्यांचा रंग बदलत नाही. आता मी काय केलंय हे पहा, ह्यामध्ये मी फ्लॉवर घेतलेला आहे. हा फ्लॉवर छोटी छोटी अशी फुलं काढायची फ्लॉवरची आणि मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची, कारण फ्लॉवरला नक्कीच बारीक बारीक आळ्या असतात, तर त्या जाण्यासाठी मिठाच्या पाण्यात फ्लॉवर धुवून घ्यायचा आहे. आता मी हा उकळत्या पाण्यात घालणार आहे आणि असं किंचित हलवायचं. हे काही खूप उकडायचं नाही, म्हणजे त्याचा अगदी गाळ होईपर्यंत उकडायचं नाहीये. जस्ट एक मिनिट उकडायचं आहे त्याचा रंग बदलेपर्यंत. साखरेमुळं काय होतं, भाज्यांचा आहे तो रंग तसाच राहतो आणि अगदी तुम्हाला असं वाटलं की अजूनही भाज्यांचा रंग तसाच राहायला हवा आणि त्याला टेस्ट यायला हवी, तर त्यात किंचित अक्षरशः दोन थेंब फक्त मी लिंबाचा रस घातले, अगदी दोन थेंब, म्हणजे भाज्यांना टेस्ट पण चांगली येते आणि भाज्यांचा रंग बदलत नाही फार, म्हणजे अशा काळपट किंवा असं होत नाही, आहे तशाच, म्हणजे फ्लॉवर असा पा आहे असाच पांढरा स्वच्छ राहील आणि इतर भाज्यांचे पण रंग तसेच राहतील. हे पहा, आता फ्लॉवर छान शिजलाय, त्याचा किंचित रंग बदललाय. आपण दोन मिनिट हे उकडलेलं आहे, दोन मिनिट, त्याच्यापेक्षा जास्ती उकडायचं नाही. आता मी <clears throat> gas बंद करणार आहे आणि हे आपण गाळून घेणार आहोत. पण गाळून घेतल्यावर पुन्हा तेच पाणी आपण पुढची भाजी उकडण्यासाठी वापरू शकतो, म्हणजे आपला वेळ पण वाचेल, कारण ते पाणी ऑलरेडी गरम झालेलं असतं. आता हे मी गाळून घेते, गॅस बंद करते. हे एका चाळणीत मी काढून घेतलं. आता हेच पाणी मी पुन्हा दुसरी भाजी उकडण्यासाठी वापरणार आहे.
पुन्हा गॅस चालू करते. प्रत्येक भाजी ही वेगळी उकडून घ्यायची, सगळ्या भाज्या एकत्र टाकायच्या नाहीत, कारण प्रत्येक भाजी उकडण्यासाठी किंवा शिजण्यासाठी लागणारा वेळ हा वेगळा आहे. आता सुरुवातीला आपण एकदा ह्यात साखर आणि मीठ घातले, त्यामुळे पुन्हा साखर मीठ घालायची गरज नाही. पुन्हा ह्या पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये घालणार आहोत गाजर. हे पहा, गाजर सुद्धा स्वच्छ धुवून घेतलंय, त्याचे साल काढलंय आणि अगदी बारीक बारीक त्याचे तुकडे केले. आता हे मी उकडून घेते. मी जे काही पदार्थ तुम्हाला दाखवते ते जर तुम्हाला आवडत असतील तर माझं चॅनल लाईक करा आणि कमेंट करा बरं का, पदार्थ करून बघा. आता गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो. फ्लॉवर आपण दोन मिनिट उकडलाय, गाजर साधारण अडीच ते तीन मिनिट उकडायचं. गाजर शिजायला फ्लॉवरपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो. आता हे गाजर व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे मी पुन्हा गाळून घेते आणि पुन्हा हेच पाणी आपण पुढची भाजी शिजण्यासाठी वापरू शकतो. गॅस बंद करते. आता पहिला जे आपण फ्लॉवर काढला होता त्याच्यावरच हे ओतलं तरी चालतं. आता सगळ्या भाज्या एकत्र केल्या तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. फक्त त्या उकडवून घेताना वेगळ्या वेगळ्या उकडवायच्या. पुन्हा मी हेच पाणी वापरणार आहे. गॅस चालू करते. साधारणपणे एक गाजर घेतले आपण. गाजरामुळे थोडंसं गोडसरपणा त्या लोणच्याला येतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्ती घेतलंच म्हणजे तरी चालेल. मी एक गाजर घेतलंय म्हणजे ते एक वाटी साधारण गाजराचे तुकडे झाले, दीड वाटी फ्लॉवरचे तुकडे आहेत. आणि आता मी यामध्ये घालणार आहे मटार. मटार सोलून घेतलेत, मटार पण दीड वाटी घेतले. हे पहा, मटार व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. मटार व्यवस्थित उकडले गेले की ते पाण्यावर तरंगतात. ही त्याची मटार उकडले गेल्याची टेस्ट कधी कशी, तर ते व्यवस्थित उकडले गेले की पाण्यावर तरंगतात. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे पण मी गाळून घेणार आहे.
गॅस बंद करते आणि हे गाळून घ्यायचंय. हे पहा, यातलं पाणी निथळलंय तरी सुद्धा एका नॅपकिनवर मी हे असं पसरून ठेवणार आहे कमीत कमी चार तास, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं निघून जाईल. चार पाच तास तरी हे असं पसरून ठेवायचं, म्हणजे हे जरा कोरडं होईल सगळं. आणि मग त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. हे पहा, हे चार पाच तासानंतर असं व्यवस्थित कोरडं झालेलं आहे, व्यवस्थित त्यातलं पाणी सगळं सुकलेलं आहे. आता यामध्ये आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर त्यासाठी मी हे एक टेबलस्पून मीठ घातले घालणार आहे. मीठ हे थोडंसं परतून घ्यायचंय, का तर त्यातलं मॉइश्चर सगळं जातं, म्हणजे मग लोणच्याला लोणचं टिकतं. आणि हा तयार लोणच्याचा मसाला आहे, तुम्हाला आवडेल त्या ब्रँडचा तयार लोणच्याचा मसाला घ्यायचा आहे. तीन टेबलस्पून, तुम्हाला जो ब्रँड आवडत असेल त्या ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याच्यावर मी लिंब पिळणार आहे, दोन मोठी लिंब पिळायची आहेत आणि त्याच्यावर आपल्याला फोडणी घालायची. आता आपण लोणच्यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. एक छोटं कडलं ठेवलेलं आहे गॅसवर, ते तापलं की मग आपण फोडणी करणार आहोत. हे पहा, आता हे कडलं तापलेलं आहे. मी ह्यात साधारण दोन टेबलस्पून एवढं तेल घालते. तेल पण जास्ती घालायचं नाहीये, दोन टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. मोहरी त्यात टाकली की चांगली तडतडली की गॅस बंद करायचा आहे. आणि मग ह्यामध्ये आपण हिंग आणि हळद घालणार आहोत. गॅस बंद केल्यावरच हिंग आणि हळद घालायचंय, म्हणजे ते जास्ती करपत नाही. एक चमचा हिंग घातला आणि अर्धा चमचा हळद घातली. आता ही मोहरी गार झाल्यानंतर आपण लोणच्याला घालणार आहोत. थोडीच आहे त्यामुळे ती पटकन गार होईल, फार वेळ लागणार नाही. तोपर्यंत इकडं हा मसाला आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. खूप फोडणी असेल तर एखादा तास लागतो गार व्हायला. ही आपली दोन चमच्याची आहे त्यामुळे ती पटकन गार होईल. लिंबू पिळते, दोन मोठी लिंब घेतली आहेत छान. आणि तुमच्या आवडीनुसार लिंबाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण कमीत कमी दोन लिंब तरी हवीतच. दोनपेक्षा जास्ती घातली तरी चालेल, काही हरकत नाही.
किंवा चवीसाठी तुम्ही ह्यामध्ये आवळा किसून घातला तरीही चालेल, ते पण छान लागतं. हे पहा, आता ही फोडणी पण गार झालेली आहे, ही मी ह्यामध्ये मिक्स करते. मस्त लोणच्याच्या मसाल्याचा आणि हिंगाचा असा छान वास येतोय. झटपट तयार होणारं तरीही चटपटीत असं हे आपलं भाज्यांचं लोणचं तयार आहे.